नमस्कार मित्रांनो, आज पंचवीस एप्रिल. आजही महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांना वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहणार आहे. जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार वादळी पाऊस होऊ शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्याच्या स्थितीला दक्षिण अंतर्गत कर्नाटक परिसरावर समुद्रसपाटीपासून दीड किलोमीटर उंचीवर एक हवेची चक्राकार वाऱ्याची स्थिती बघायला मिळत आहे. छत्तीसगडपासून मध्य महाराष्ट्र, कर्नाटक ते केरळच्या दक्षिण भागापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे दुपारी आणि दुपारनंतर राज्याच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतरच पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये सकाळपासून वाढलेला उन्हाचा चटका आणि दुपारनंतर पावसाला होणारं पोषक वातावरण किंवा दुपारनंतर वादळी पाऊस असे विषम हवामान राज्याच्या काही ठिकाणी बघायला मिळत आहे. ढगाळ हवामानामुळे तापमानात मोठ्या प्रमाणात चढउतार बघायला मिळत आहे. मागील चोवीस तासामध्ये वाशिम येथे राज्यातील उच्चांकी तापमान बेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. कमाल तापमानात चढ उतार होत असून अनेक ठिकाणी तापमानाचा जो पारा आहे तो चाळीस अंशाच्या पुढेच बघायला मिळत आहे. काही ठिकाणी बेचाळीस अंशाच्या पुढे देखील जाताना बघायला मिळत आहे. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये उन्हाचा चटका वाढल्याने उकाडा देखील वाढलेला आहे. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होऊन वादळी पाऊस होताना बघायला मिळत आहे. आज मित्रांनो, मुख्यत्वे करून दुपारनंतर राज्याच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. आज पावसाचा जोर आहे तो कोणत्या भागामध्ये जास्त राहील किंवा कोणत्या ठिकाणी जास्त ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, त्यामध्ये पुणे विभागापासून तर पुणे शहरापासून तर पुणे इकडं जळगावपर्यंत हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये होणार आहे. या परिसरामध्ये कोणता भाग येतो बघूया. जळगाव, जळगावचा दक्षिण परिसर, त्यामध्ये आसपासचा भाग जळगाव, पाचोरा, इकडं कन्नड, सिल्लोड, मराठवाड्याचा काही भाग आहे. या परिसरामध्ये ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस संध्याकाळपर्यंत बघायला मिळेल. दुपारनंतर मुख्यत्वे करून पावसाला पोषक वातावरण होताना बघायला मिळेल. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, वैजापूर लगतचा भाग, कोपरगाव, श्रीरामपूर वगैरे इकडं जालन्याचा काही परिसर, या परिसरामध्ये ठिकठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. अहमदनगर जिल्हा आणि आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच इकडं खेड, पुणे, पुण्याचा आसपासचा परिसर या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळेल. तसेच इकडं पुणे जिल्ह्यापासून तर सातारा, सांगलीपर्यंत ठिकठिकाणी वादळी पावसाचा शक्यता आज आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी रात्रीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे.
नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. नाशिक शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे त्यामध्ये कोपरगाव लगतचा येवल्याचा भाग, येवला, सिन्नर लगतचा भाग या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. वादळी वाऱ्यासह बघायला पाऊस मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये काही ठिकाणी वारे देखील बघायला मिळू शकतात. अहमदनगर शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता. या व्यतिरिक्त मराठवाड्यात नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये देखील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आज या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी आहे. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता, वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो दक्षिण कोकणामध्ये कोल्हापूर लगत, सांगली, सातारा लगतचा रत्नागिरीचा भाग आहे, रायगडचा भाग आहे. या परिसरामध्ये पूर्व परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. कोकणामध्ये इतरत्र पावसाचा जोर कमी राहील. उत्तर कोकणामध्ये मुंबई, पालघर, ठाणे या भागांमध्ये पावसाची शक्यता कमी आहे, बहुतांश ठिकाणी नाहीच्या बरोबर. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम या तीन जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. अमरावती आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. तर वाशिम, बुलढाणा आणि अकोल्याच्या बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणीच पाऊस असेल, परंतु अमरावती विभागातील अमरावती आणि यवतमाळपेक्षा बऱ्याच भागामध्ये पाऊस होऊ शकतो. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.